अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता चिंता नको, तुमचं नशीब नक्की उजळणार. फक्त अक्षय तृतीयेला सर्वात आधी ही गोष्ट करा. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी शास्त्रातील तिथीला ईश्वरीय तिथी सांगितले गेले आहे. या दिवशी केलेल्या पुण्याच्या कामाचे फळ कधीही संपत नाही असे सांगितले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूचे अवतार परशुराम यांचीही जयंती साजरी केली जाते. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या दिनाला काही वस्तू दान केल्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गंगा स्नान आणि दान केल्याने फक्त अक्षय पुण्य फळाची प्राप्तीच होत नाही, तर यासोबतच तुमचे नशीबही उजळते. भगवान विष्णूची होणार विशेष कृपा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर गंगा स्नान करायला हवे. गंगा स्नान केल्यावर जलकुंभ दान म्हणजेच मातीच्या मडक्यात पाणी भरून ब्राह्मणाला त्याचे दान करावे. यासोबतच पंखा दान करण्याचेही या दिवशी सांगितले गेले आहे. अन्नदानही करायला हवे. जो व्यक्ती या तीन वस्तूचे दान करतो त्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. यासोबतच या दिवशी भगवान विष्णूचे अवतार परशुराम यांची जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि आराधना करायला हवी. याशिवाय भगवान विष्णूच्या मंत्राचा जपही करायला हवा. या दिवशी गुप्तदानाचे विशेष असे महत्त्व आहे. गुप्तदान फळाच्या आत मौल्यवान रत्न किंवा धातू, सोने दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि नशिबाचे बंद दरवाजेही उघडतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती दिलेल्या स्रोतांवर आधारित आहे. या माहितीचा आम्ही कोणताही दावा करत नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.